आपण पाहत आहात भीमशाही न्यूज मराठी सत्तेशिवाय परिवर्तन श्री गणेश घोड मंदिर परिसरात मंगळवारी अक्षता मात्रे या विवाहित महिलेवर झालेला बलात्कार व केलेली हत्या ह्यावर संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस एम जे वैभव गीते यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे काय राज्य सरकारला फक्त राजकारण करायचं आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे वैभव गीते साहेब यांची प्रतिक्रिया काय आपण जाणून घेऊया ठाणे पोलीस मध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे अक्षता म्हात्रे या विवाहित स्त्रीवरती तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून अत्याचार करून तिची अशी हत्या केलेली आहे ही विवाहित स्त्री, घरगुती भांडणाच्या कारणावरून मन मोकळं करण्यासाठी मन शांत राहण्यासाठी तिने मंदिराचा आधार घेतला आसरा घेतला आणि अशा परिस्थितीमध्ये या तीनही पुजाऱ्यांनी तिच्या बेबसपणाचा तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावरती लागोपाठ आळीपाळीने वारंवार अत्याचार बलात्कार केले आणि तिचा हत्या सुद्धा केली तिची हत्या केल्याच्या नंतर तिचा मृतदेह मंदिराच्या शेजारील जंगलामध्ये झाडीमध्ये त्यांनी फेकून दिला आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली याचा निषेध ही जनता करत आहे शासनाने देखील याची दखल घेतली आणि विधान परिषदेच्या विधानसभेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे यांनी उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी कडक कर, कडक कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे जर शासनाच्या मनात असलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री आणि निलमताई गोरे उपसभापती यांच्या जर मनात असत तर त्यांनी एका दिवसात विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केली असते एका दिवसामध्ये हा खटला फास्ट ट्रॅक कोर्ट वरती चालवण्याचे आदेश त्यांनी दिले असते परंतु राज्य सरकारला फक्त राजकारण करायचं आहे या कुटुंबियांना मदत करायची नाहीये जर त्यांना या कुटुंबियांना मदत करायची असती अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांना माहेरच्या आणि सासरच्या तर राज्य सरकारने आतापर्यंत त्यांना मुवावजा म्हणजे अनुदान जाहीर केलं असत परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची घोषणा मंत्रिमंडळाने व राज्य सरकारने केलेली नाही उशी डॅम मध्ये खुशी डॅम मध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेल्या कुटुंबियांना देखील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी संवेदना व्यक्त करत त्यांना मदत जाहीर केले बैलगाडा शर्यतीमध्ये मध्ये निंबाळकरांची हत्या झाली त्यांच्या कुटुंबियांच्या अपघातामध्ये पुण्यामध्ये आणि इतर विभागामध्ये मृत्यू पावलेल्या कुटुंबियांना सुद्धा अनुदान जाहीर करण्यात आलं आणि दिलं देखील मग अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत हा दुजा भाव का हा भेदभाव का असा सवाल असा प्रश्न मी राज्य सरकारला विचारत आहे अक्षता यांची निर्गुण हत्या तीन पुजाऱ्यांनी केलेल्या आहे जर पुजाऱ्यांची हत्या झाली असती तर सगळा महाराष्ट्र पेटून उठला असता आणि पुजाऱ्यांची हत्या करणाऱ्यांवरती कडक कारवाई करा त्यांना फाशीच द्या अशी मागणी देखील महाराष्ट्र सरकारने केले असती राज्य सरकारने केले असतील राज्य सरकारचे मंत्रिमंडळातील काही मंत्री तर त्या ठिकाणी भेटी द्यायला गेले असते त्या कुटुंबियांच्या हल्ला नसता परंतु अक्षता म्हात्रे या आगरी समाजाच्या आहेत आणि आगरी समाजाच्या असताना देखील हा दुधाभाव हा भेदभाव हा राज्य शासनाकडून आणि मीडिया कडून चालवलेला आहे परंतु आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस एन डी एम यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस आयुक्त डी सी पी एसीपी पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक या गुन्ह्याचा तपास जे एपीआय करत आहेत त्यांची भेट घेतलेली आहे भेट घेऊन तपासातील प्रगतीची माहिती घेतलेली आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मोठी घटना मंदिरामध्ये देवाच्या गाभाऱ्यात होते आणि राज्य सरकार याच्यावरती गंभीर होत नाही सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये सुनील भाऊ कांबळे यांची हत्या झाली मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळातील काही मंत्री आमदार पंढरपूरमध्ये आषाढी वारीसाठी कुटुंबियांची भेट घेणं त्यांना झालं नाही सांत्वन करणं त्यांना झालेलं नाही त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने हा भेदभाव दुजाभाव थांबवला पाहिजे बौद्ध दलित आदिवासींचे जे दोन हजार तेवीस पर्यंत सहाशे बत्तीस खून झालेले आहेत त्या कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यासाठी त्याची फाईल मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलवरती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडे असताना देखील आज्याप त्याच्यावरती के सही केली जात नाही त्यांच्या कुटुंबियांचं पुनर्वसन केलं जात नाही ही शोकांतिकाय म्हणून आमची मागणी आहे की विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी या सहाशे बत्तीस खून प्रकरणांचं पुनर्वसन करण्याचा एकत्रित निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला पाहिजे महाराष्ट्र शासनाने अक्षता म्हात्रे खून प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट ची स्थापना आपण नवीन असाल तर चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा